Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कृष्ण जन्माष्टमी निमित्त गोड बासुंदी. चला तर मग बासुंदी बनवायला सुरुवात करूया. बासुंदी बनवण्यासाठी साहित्य पाहूया. काजू आणि बदाम याचे काप घेतलेले आहे करून, एक वाटी साखर, चारुळे आणि विलायची आणि जायफळ पावडर आणि 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध आहे. चला तर आपण आता रेसिपी सुरू करूया. आता मी टाकत आहे कढईत दूध. बासुंदी बनवण्यासाठी शक्यतो म्हशीचं दूधच घ्यायचं. आता उकळी येईपर्यंत मी फुल गॅस ठेवणार आहे आणि उकळी आली की गॅस मीडियम करणार आहे. दूध आपलं उकळायला लागलेलं आहे. आता मीडियम गॅसवर मी पूर्ण दूध आटून घेणार आहे. दुधाला साई येऊ द्यायची नाही अजिबात. आता 10-15 मिनिटं लागतात आपलं दूध आटायला. मीडियम गॅसवर दूध आटून घ्यायचं. बघू शकताय दूध आपलं आटत आलेलं आहे. जास्त घट्ट पण होऊ द्यायचं नाहीये, का तर जशी जशी बासुंदी थंड होईल तसं तसं घट्ट होत चलती. दूध आपलं इथपर्यंत होतं, आता अर्धी कढई झालेली आहे आणि दूध पण आपलं घट्ट झालेलं आहे. आता मी तडका पळी ठेवलेली आहे, त्याच्यात 2 चमचे तूप टाकणार आहे. काजू आणि बदाम थोडे फ्राय करून घेणार आहे तेलात. तुपात तळलेले काजू बदाम आता मी या दुधामध्ये टाकत आहे. थोडंसं केसर टाकणार आहे. आता टाकणार आहे 1 वाटी साखर. साखर तुम्हाला किती गोड पाहिजे बासुंदी त्यानुसार टाकू शकताय. आता टाकणार आहे चारुळे. साखर, चारुळे, जायफळ, विलायची पावडर हे सगळं शेवट टाकायचं. तुम्ही बघू शकताय कलर पण किती छान आलेला आहे. अजून 5 मिनिटं मी ठेवणार आहे.
बघू शकताय, मस्त अशी बासुंदी आपली तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी टाकणार आहे विलायची आणि जायफळ पावडर. मस्त अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय घट्टपणा बी किती आलेला आहे. मला ही बासुंदी बनवायला 20 ते 25 मिनिटं लागलेली आहेत. थंड झाल्यावर अजून घट्ट होते बासुंदी.
तयार झालेली आहे आपली गोड बासुंदी. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.